हाय, चला मित्रांनो, तर आपण खूप दिवसांनी आज blog बनवतोय. तर काही कारणास्तव blog बनवला नाही, कारण की एडिटिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण blog बनवता आला नाही आपल्याला. तर त्याच्यामुळं खूप वेळ लागला blog बनवायला. तर आजचा आपला blog हा एक फॅन बॉक्समध्ये जे न्यूट्रल एकत्र येतात त्या न्यूट्रल आपण कशा जॉईंट मारतो त्याविषयी आपण सांगणार आहे तुम्हाला. तर ते तुम्ही हे करा, बघा. तर बघा, चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की कसं होतं, जे फॅन बॉक्स मधले जेवढे पण न्यूट्रल असतात ते न्यूट्रल हे असे एकत्र केले जातात. आता हे जे तुम्ही म्हणताय हे न्यूट्रल, हे जेवढे पण काळ्या वायरी आहेत तर ह्या आपण सगळ्या तर हे करू शकत नाही, बोर्डामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. हा बोर्ड आहे, ह्या बोर्डांमध्ये परत हा मेन बोर्ड आहे, ह्या मेन बोर्डामध्ये घेऊन जाऊ शकत नाही. तर त्याच्यामुळं आपण काय करतो, ह्या मेन बोर्डामध्ये, ह्या मेन बोर्ड आहे ना आपला, ह्या मेन बोर्डामध्ये आपण फक्त एक सिंगल सर्किट मधली ब्लॅक न्यूट्रल वायर नेतो, बाकीचे जे आहेत ते फॅन बॉक्समध्ये सोडतो आपण. तर ह्या फॅन बॉक्समध्ये सोडून आपण इथं जेवढ्या पण लूप आलेले आहेत, समजा हा पॉइंट आहे, हा पॉइंट आहे, तर ह्या पॉइंटचा जो ब्लॅक वायर आहे ती ब्लॅक वायर आपण ह्याच्यामध्ये आणतो की सगळ्या न्यूट्रल एकत्र होऊ नये म्हणून. तिथं पण आपण जॉईंट मारू शकतो, पण आपण फॅन बॉक्समध्ये सोडलेलं ठीक आहे. बाकीचं म्हटलं तर ही फॅनची वायर आहे, तुम्ही तर माहितीच आहे तुम्हाला, आणि तसं आपण करतो. तर बाकी अजून तुम्हाला सांगितलं गेलं तर जेवढ्या पण न्यूट्रल आहेत त्या एकत्र केल्या, त्या पॉईंटच्या वायरी आहेत ह्या सगळ्या एकत्र केल्यात आपण. बाकी ही ही आणि हिकडली ह्या एकदम ह्याच्यामध्ये आणलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये, आणि ह्याला लूप मारलेले, ह्या कट करून आपण एकत्र केल्या. ह्याला जॉईंट मारून ह्याला टेपिंग करणार आपण, टेपिंग करणार, टेप मारून सोडून देणार. आणि ही जी फॅन प्लेट आहे ह्याला फॅन प्लेट म्हणतात, तर ही प्लेट तिथं आपण बसवणार आहे. बाकी एवढंच, बाकी आपण बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये.